वाहतूक प्रलंबित चलान दंड वसूल करण्याकरिता akola पोलीस दलामार्फत पाच डिसेंबरपासून विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. या अंतर्गत सुमारे एक कोटी तीस लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. akola पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या निर्देशानंतर ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. तर akola जिल्ह्यातील वाहनांवरील प्रलंबित दंड असलेल्या वाहनावरील दंड वसूल करण्याकरिता akola जिल्ह्यातील वाहतूक शाखा व सर्व पोलीस स्टेशनमार्फत पाच डिसेंबरपासून विशेष मोहीम राबविण्यात आली आहे. तर akola शहरातील वाहनधारकांवरील प्रलंबित तेवीस हजार सातशे एकोणतीस चलनावरील एक कोटी दंड वसूल करण्यात आला आहे. तर तसेच जिल्ह्यातील इतर भागातील वाहनांवरील चार हजार सहाशे अठ्ठावीस प्रलंबित चलनाचे तीस लाख रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. दोन हजार एकोणीसपासून आतापर्यंत akola जिल्ह्यातील वाहनांवरील एकूण तेवीस कोटी अठ्ठ्याहत्तर लाख एकोणसत्तर हजार आठशे रुपये ई चलान दंडाची रक्कम थकबाकी आहे. त्यापैकी मागील एकवीस दिवसामध्ये एक कोटी तीस लाखांची रक्कम वसूल करण्यात आली आहे. तसेच आपले वाहनांवर दंड आहे का हे जाणून घेण्यासाठी नागरिकांकरिता सुलभ ऑनलाईन प्रक्रियेची सुविधा देण्यात आली आहे. नागरिकांनी त्यांचे थकीत दंड भरून सहकार्य करण्याचे आवाहन वाहतूक पोलिसांनी केले आहे.
माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह सर यांनी शहर वाहतूक शाखेला व जिल्ह्यामध्ये वाहतूक शाखेचे काम करत असलेले सर्व अंमलदार व ठाणेदार यांना आदेशित केले की मागील एकोणावीस पासून ते चोवीस पर्यंत एकूण पाच वर्षाच्या वाहन चालकावर करण्यात आलेल्या कारवाईच्या प्रलंबित केसेसचा दंड वसूल करण्याबाबत सूचना दिल्या. तो दंड जवळपास तेवीस कोटी रुपये आहे. त्यापैकी आम्ही ही मोहीम सुरू केली. मोहीम सुरू केल्यानंतर akola जिल्ह्यामधील आम्ही एक करोड एक कोटी दंड वसूल केला व अदर जिल्ह्यामधील अठ्ठावीस लक्ष दंड वसूल केला. असा एकूण एक कोटी अठ्ठावीस लक्ष दंड वसूल केलेला आहे. आणि माननीय पोलीस अधीक्षक सरांनी परत सूचना दिल्या आहे की ज्यांच्या गाड्यांवर दंड प्रलंबित आहे त्यांनी आमच्या कुठल्याही वाहतूक अंमलदाराकडे किंवा प्रेस नोटमध्ये दिलेल्या वेबसाईटवर तो दंड ते भरू शकतात. सर्वांनी दंड भरावा असे माननीय पोलीस अधीक्षक सरांनी आवाहन केलेले आहे. धन्यवाद.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.